नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज तुमच्यासाठी अशी छानशी मी रेसिपी घेऊन आले आहे. तर आता इथे बघू शकता मी इथे तीळ घेतलेलं आहे आणि जवस घेतलेले आहे. तर आपल्याला थंडीच्या दिवसासाठी अशा लागणाऱ्या ज्या चटण्या असतात आणि जे घटक असतात आपल्याला ज्या ज्याच्यातून थंडीसाठी आपल्याला उष्णता मिळावी, तर आपण त्यासाठी अशी छानशी मी तुम्हाला चटणीचेच प्रकार असा करून दाखवणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता पहिल्यांदा आपण अर्धी वाटी मी जवस घेतली इथं, ते जवस आपण भाजून घेऊया छानपैकी आणि स्वच्छ नीट करून घ्यायचेत. म्हणजे खडा वगैरे असे काय खडे वगैरे असतील तर आपण ते काढून टाकायचे, जेणेकरून चटणी आपली चांगली हो झाली पाहिजे. पूर्ण स्वच्छ करून घ्यायची, कारण अळी जळी असे जे जाळी वगैरे असते ना ते लागलेली असते, त्याच्यामुळे स्वच्छ करून घ्यायची आणि सतत हलवत राहायचं. माझ्या हा माझी कढई नाही गरम करून घेतली होती, त्याच्यामुळं खूप वेळ लागणार नाही आपल्याला. वास आला एक आला की आपण समजायचं की बा आपले जवस भाजत आले आहेत म्हणून. तर आपल्याला चटण्या वगैरे आपल्याला म्हणजे नाही का आपल्याला भाकरीवर खायचं म्हटलं की आपल्याला बरं पडतं जरा चटण्या वगैरे खाण्यात असलं की. आणि त्याच्यामुळं काय होतं, जवसाची चटणी तर नेहमी खावावीच, म्हणजे इतर चटण्या खातो त्यात तर ठीकच आहे, पण जवसाच्या चटणीत असे घटक असतात ते आपल्याला शरीरासाठी चांगले असतात. सतत हलवत राहायचं जेणेकरून आपल्या म्हणजे हे जे जवस आहे ते पूर्णपणे भाजलं गेलं पाहिजे. आता याचा वास छान आला आहे, तर आता आपण याला काढून घेऊयात. फक्त स्वच्छ करून घ्यायचे घेताना. आता मी तडतड वाजायला सुरुवात झाली. आता इथे मी सगळे जवस काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला आता तीळ भाजून घ्यायचे. गरम असल्यामुळे तीळही पटकन भाजले जातील आपले.
आता तर तीळसुद्धा आपण थंडीच्या दिवसात तिळाचाही वापर करावा. अगदी तिळाच्या वड्या असतील, तिळाचे लाडू असतील तर आपण त्याचा वापर नेहमी करा आणि भाजीतनं भाजीतसुद्धा त्याचा वापर करा, कारण जेणेकरून आपल्या पोटात ते गेले पाहिजेत जे घटक आहेत ते. कारण थंडीत तर तीळ हे खाल्लंच पाहिजे, जवस हे खाल्लं पाहिजे. कारळही आपलं बघा आता आपले भोगी जे आपण करतो संक्रांतीला त्याच्यातही कारळाचा वापर असतो. त्याच्यामुळे हे घटक ऋतूनुसार आपल्याला म्हणजे नाही का आपले जे सण असतात तर त्या सणांमध्ये आपण त्याचा वापर करतो, जे आपल्या शरीरासाठी फायद्याचे असतं. आता हे आपले तीळ छानपैकी असे छानपैकी फुललेत. तर आता वास पण छान येतोय, कारण कढई गरम असल्यामुळं ते पटकन भाजले जातात. याचा रंग बघा आता कसा वेगळा चेंज झाला आहे. आता हे तयार आहेत आपले. आता मी गॅस बंद करते. तीळ हे स्वच्छ घेऊ करून घ्यायचे. आपल्या चटणीमध्ये कसं एखादाही खडा असला तरी चटणी खराब होण्याची शक्यता असते, म्हणजे ट असे टच दाताखाली लागते. आता हे छानसे भाजून झालेत आपले. अशा पद्धतीने तीळही मी याच्यावरच टाकते. आता हे थोड्या वेळासाठी आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. असं पसरून ठेवूयात, म्हणजे पटकन आपले थंड होण्या होण्यासाठी मदत होईल. आता इथे आपल्या थंड झालेले आहे जवस आणि तीळ. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढूयात. आता हे मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला असं बारीक करून घ्यायचे, ओबडधोबडच घ्यायचे, कारण आपल्या त्यात मीठ आणि लाल तिखट जाणार आहे त्यात. आता मी ते याच्यात लाल तिखट तीन चमचे टाकणार आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. तिखटावर अवलंबून आहे, म्हणजे कसं तिखट आहे, लाल तिखट खूप तिखट आहे की कसं आहे ते घ्यायचं त्याच्या ह्याच्यानुसार. मीठ घ्यायचं आहे आपल्याला, पाऊण चमचा मीठ घ्यायचं आहे.
एवढंसं मीठ घेतलेलं मी पाऊण चमचा, आणि यातच फिरवून घ्यायचे, कारण एकजीव व्हायला मदत होते, त्याच्यामुळे आपल्याला यातच फिरवून घ्यायचं आहे. तयार आहे बघा आपली चटणी. तर पूर्णपणे एकजीव लाल तिखट आणि मीठ एकजीव झाल्यामुळे काय होते, कलर बघा कसा कसा वेगळा आला आहे. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला सर्व प्रकारच्या मी चटण्या करून दाखवणार आहे. तर अशाच माझ्या नवीन रेसिपी बघत जा तुम्ही. तर आता ही आपली झाली तयार चटणी. तयार आहे आपली जवसाची आणि तिळाची चटणी. तर अशीच तुम्ही ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.